नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. देशात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान मंगळवारी संपन्न झालं. राज्यातील 2 मतदारसंघातून एकंदर 17 उमेदवारांचं भवितव्य EVM यंत्रात सीलबंद करण्यात आलं. सकाळी 9 वाजेपर्यंत दक्षिण आणि उत्तर गोव्यात मतदानाची टक्केवारी कमी होती, मात्र दिवसाच्या उत्तरार्ध मतदानात लक्षणीय वाढ झाली. निवडणुकीत पोस्टल बॅलेट मतदानातून मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार आणि कर्तव्यावर असलेले पोलीस आणि इतरांनीही मोठ्या संख्येनं मतदान केलं. पोस्टल बॅलेटचे 94% मतदान झाले. घेऊया एक आढावा. गोव्याचे राज्यपाल PS Sreedharan Pillai यांनी पणजीत मतदान केले. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांचा उत्साह वाखणण्याजोगी असल्याचं यावेळी राज्यपाल म्हणाले.
As far as people are concerned, this is their day. They will decide their fate and our country's fate. And I am very happy to see that peacefully the Goan people, their civic conscious and their approach to democracy and even to opposition, ruling party, opposition party, whatever may be, cordial relationship is existing in Goa. And I am very happy that I have also shifted my vote from Kerala to here. Last assembly election, this parliament election.
उत्तर गोव्यात भाऊ विरुद्ध भाई लढत चुरशीची होणार आहे. सलग सहाव्यांदा श्रीपाद नाईक निवडणूक रिंगणात उतरलेत, मात्र मतदान केंद्रावर जाताना भाऊ निवडणूक ओळखपत्र नेण्यास विसरले. यावेळी नाईक यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना स्वतः निवडणुकीत उमेदवार असल्याचे कार्ड दाखवल्यानंतर अधिकाऱ्यांनी त्यांना मतदान करण्यास परवानगी दिली.
351 Vishwesh Gaonkar. 351 Vishwesh Gaonkar. 567.
Anita Kundaikar.
एक नंबर.
उत्तर गोवा लोकसभा मतदारसंघात 77 वर्षीय खलप आणि 71 वर्षीय भाजपचे 5 वेळा खासदार राहिलेले श्रीपाद नाईक यांच्यात चुरशीची लढत होत आहे. नाईक गेल्या 25 वर्षापासून भाजपसाठी मतदारसंघ जिंकत आहेत. विशेष म्हणजे या लढतीतील दिग्गजांमध्ये रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टीचे 38 वर्षीय मनोज परबही आहेत. भाजपचा बालेकिल्ला भेदणे खलपांसाठी अत्यंत कठीण असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. खलप हे संसदीय आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुकांमध्ये अनुभवी राजकारणी असले तरी 1999 मध्ये लोकसभेतील पराभवानंतर त्यांचा 2 दशकांचा विराम त्यांच्या विजयाच्या शक्यतांना हानी पोचवू शकते, असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत.
211.
For victory. जीत के आ रहे हैं.
Sir, is there something you want to say about how you are confident about your election?
Confident because there is an upsurge. लोगों में उछाल है. इतके खूब वर्षानंतर हांव निवडणुकेक उबो आसा. हेच एक लोकांच्या आनंदाचो विशय आसा, उत्साहाचो विशय आसा आनी मोठ्या प्रमाणाचेर म्हाका लोकांचो प्रतिसाद मेळत आसा. हेच म्हाज्या यशाचें गमक आसा अशें दिसता. आज पर्यंत केल्ली देशसेवा, लोकसेवा ही ह्या निवडणुकीच्या निमित्तान शिक्कामोर्तब करून लोक दाखोवन दितात.
दरम्यान दक्षिण गोवा काबीज करण्यासाठी भाजपनं सर्व ताकद पणाला लावली आहे. मात्र यात त्यांना किती यश मिळणार हे 4 जून रोजी लागणाऱ्या निकालावरून स्पष्ट होणार आहे. दक्षिण गोवा लोकसभा मतदारसंघात 20 विधानसभा क्षेत्र आहेत.
वोटींग रायट म्हणजे आमच्या संविधानान एक आमकां हक दिला की जसो सरकार तुमकां जाय, जशे तुमचे इलेक्टेड रेप्रेझेंटेटीव जाय, ते तुमच्यान वायजली चिंतून आमकां कोण बरो रिप्रेझेंटेशन करतलो, आमचे जे इश्यूज आसा ते कोण व्हरतलो, कोण आवाज उखलतलो, हो एक चान्स आमच्या संविधानान आमकां दिला. आनी म्हाका दिसता सगल्यांनी भायर येवन वोट करपाक जाय, कित्याक घरानूच बसन सरकाराक क्रिटिसायज केल्लें सारकें न्ही. जेन्ना तूं तुजो हक संविधाना प्रमाणे वोटींग डे दीस तुजो रायट एक्झिक्यूट करता, वोट करता, तेन्ना तुका एक हक आसता, हय म्हज्यान हें करूंक जाता, हें सरकार करता तें रायट, हें सरकार करता तें रॉंग, हें तुका एक अधिकार दिल्लो आसा. सो आनी सपोज तुमकां कोण बरो लागना जाल्यार दुसरेंय ऑप्शन दिल्लें आसा. सो हो सगल्या लोकांक हांव अपील करता, आयज यात, बरे संख्येन यात आनी आपणाचो वोट मारात.
आज मतदान दीस आनी सगळ्या म्हज्या मोगाळ गोंयच्या आज मतदान दीस आनी आज हांव सगळ्या म्हज्या मोगाळ गोंयच्या भावना भयणीनूक हांव विनंती करता की सगळ्यांनी व्हडले संख्येनी येवन आमच्या भारतीय जनता पार्टीक मत दिवचें म्हणून, तांचे मोलादीक मत दिवचें म्हणून आनी भारताचें आनी गोंयच्या विकासा खातीर तांणी व्हड प्रमाणे तांणी मत दिवचें. आनी तुमकां खबर आसा, माननीय मोदीजीचें विकसीत भारताचें तांचें विजन 2047 आनी आत्मनिर्भर भारत आनी आमचें गोंयचें स्वयंपूर्ण गोंय हें स्वप्न साकार करपा खातीर सगळ्यांनी व्हडले संख्येनी सामकें मत दिवचें.